त्यांच्या जयंतीनिमित्ताने हा उद्योजक दिवस साजरा होतोय. ते तुमचं, आमचं, तमाम महाराष्ट्राचं उद्योग क्षेत्रातलं आराध्य दैवत कैलासवासी लक्ष्मणरावजी किर्लोस्कर यांच्या स्मृतींना सगळ्यात पहिल्यांदा अभिवादन करते. मी उद्योजक होणारच या व्यासपीठाच्या माध्यमातून ग्लोबल मराठी उद्योजकीय परिषद या परिषदेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आदरणीय मंत्री महोदय लोढा साहेब, नुकतेच या ठिकाणी तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करून गेलेले मंत्री महोदय आदरणीय सामंत साहेब, आदरणीय शेलार साहेब, सगळ्या मराठी उद्योजकांना ज्यांनी आपल्या पुस्तकांच्या माध्यमातून, आपल्या अनुभवांच्या माध्यमातून पुढच्याच ठेच मागचा शहाणा असं शहाणा करण्याचं काम केलं आहे ते आदरणीय सुरेशजी हावरे साहेब, मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय अतिथींची त्यांच्या उपस्थितीप्रमाणे, त्यांच्या सन्मानाप्रमाणे अत्यंत सन्मानाने दखल घेते आणि या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व उद्योजक आणि भविष्यात उद्योजक होऊ पाहणारे सर्व नवतरुण मित्रमैत्रिणी, तुम्हा सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा मनापासून मानाचा जय महाराष्ट्र करते. खरं म्हणजे मी मोरे बंधूंचं मनापासून आभार मानते की अनेक लोकांनी हा जो BSCचा बुल होता, हा बुल फेसबुकवर बघितला, अनेकांच्या हातात बघितला, अनेकांच्या फोटोमध्ये बघितला आणि कित्येकांनी स्वप्न बघितलं असेल की मी कधीतरी या BSCच्या सभागृहात गेलं पाहिजे, त्या पायऱ्या चढलं पाहिजे, त्याच्यासोबत फोटो काढले पाहिजे. आणि भलेही त्या परिषदेमधून उद्योजक होतील निर्माण, नाही होतील, पुढे जे काही होईल, पण किमान माझ्या मराठी मुलाचं एक स्वप्न आज पूर्ण केलं आहे की BSCच्या पायऱ्या आम्ही चढलो, या सभागृहात आम्ही आलो, त्यासोबत आम्ही फोटो काढला. कारण मी बऱ्याच वेळचं बघते की इथं आपल्याला वारंवार सांगावं लागतंय की वक्त्यांचं ऐका, परंतु आमचं लक्ष जातंय त्या तिथं असलेल्या लोगोकडे आणि BSCकडे, BSC सोबत असं करून फोटो काढण्याकडे. मला वाटतं ही पहिली सुरुवात आहे मित्रांनो. जे स्वप्न आज या मी उद्योजक होणाऱ्याच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यात या व्यासपीठाला पेरायचं आहे, इथे आलेल्या सगळ्या उद्योजकांना आपले अनुभव तुम्हा सगळ्यांच्या समोर ठेवायचे आहे. प्रत्येकाच्या मागची जी एक तळमळ आहे की माझा मराठी उद्योजक पुढे गेला पाहिजे, या ठिकाणी फोटो काढावासं वाटणं, या लोगोची किंमत कळणं, या सभागृहाची ताकद कळणं, ही कळायला सुद्धा एक बुद्धी लागते आणि ही बुद्धी त्याच्याच डोक्यात असते ज्याला स्वतःला कुठेतरी मी उद्योजक व्हावंसं वाटतं. आणि म्हणून पहिली लढाई तुम्ही सगळेजण जिंकलेले आहात की चांगला उद्योजक होणार या दिशेनं तुम्ही सगळ्यांनी पावलं टाकलेली आहेत. आणि म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा देणार आहे की आदरणीय सामंत साहेबांनी जे स्वप्न बघितलं की माझा उद्योजक दावोसमध्ये गेला पाहिजे आणि अत्यंत कुशाग्र बुद्धीने सूत्रसंचलन करतात किरण खोत साहेब, त्यांनी आज नवस बोललेला आहे. हा नवस तुम्ही आम्ही लवकरच फेडू ही आज आपण या निमित्ताने अपेक्षा बाळगू, ही आपण या निमित्ताने एक प्रार्थना करूया. निश्चितच एक अत्यंत संयत, एक सुंदर मार्गदर्शन आदरणीय हावरे साहेबांनी या ठिकाणी केलं की पुढच्या ठेच मागचा शहाणा, अशा अनेक ठेचा खाल्लेली मी या ठिकाणी उभी आहे. माझं खूप कौतुक केलं गेलं की लक्ष्मीच्या मंदिरात महालक्ष्मी वगैरे, महालक्ष्मी वगैरे काही नाही. शेवटी कितीही लक्ष्मी असली तरी विष्णूचे पाय दाबावेच लागतात. त्या विष्णूचे पाय दाबल्याशिवाय लक्ष्मीला काही पुढे यायला मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कितीही परिचय करून दिला तरी शेवटी तुमच्या तोंडात वाक्य आलं की शेवटी पाटील साहेबांच्या अर्धांगिनी. त्याच्यामुळे आम्हा महिलांना तो भाग काही सुटला जाणार नाहीये, कारण शेवटी आम्हीही सन्मानाने त्यांचेच कुंकू आमच्या कपाळावर मिरवतो. त्याच्यामुळे तो आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा भाग आहे. आणि म्हणून तो अभिमान बाळगायसाठी का असेना, ते कुंकू लावायपुरतं का असेना, मंचावर आम्हा महिलांची संख्या असावी म्हणून का होईना, एका महिलेला मला आणून बसवून आणि आता ताई इथं आल्यात, हा माझ्या आनंदात एक दुसरा भाग पडला. कारण मी कायम गेले की बघत असते की आमच्या महिला भगिनी किती आलेल्या आहेत, प्रमुख निमंत्रितांमध्ये महिलांचे किती नाव आहे, किती महिला मंचावर बसतात आहे, आयोजनांमध्ये किती महिला आहे. कारण शेवटी महिला म्हणून मला माझ्या महिला भगिनींच्या उपस्थितीची कितपत दखल घेतल्या जाते. आणि म्हणून मी सभागृहात बघते की या उद्योजक म्हणून जमा झालेल्या या सगळ्या मॉबमध्ये, या श्रोत्यांमध्ये माझ्या महिला उद्योजक भगिनींची किती संख्या आहे, तर खरोखरच ती अजूनही बोटावर मोजणे इतपत आहे. आशिष शेलारांनी या ठिकाणी भाषणांमध्ये आपला पार शिलाहारापासूनचा आपला आलेख मांडला की छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला बांधला, शिलाहारांनी तो किल्ला बांधलेला होता, नंतर आपले काय काय इंग्रजांपर्यंत कुठे कुठे व्यापार झाला, दावोसमध्ये आपण MOU करू, हे सगळं करू. हे सगळं करत असतानाही, आजही संख्या मांडत असतानाही माझ्या मराठी माणसाची लोकसंख्या आणि त्या तुलनेत आमचे मराठी उद्योजक पुढे येत असलेले बघताना तुम्हाला मला किती ताकदीनं प्रयत्न करावे लागणार आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मी खूपच परखडपणे बऱ्याचदा बोलते, कारण काही गोष्टी ताकदीनं स्वीकारल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही हे आपण सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. कारण मेकअप करून एक दिवसाचं लग्नाचं फोटोशूटिंग होऊ शकतं, परंतु तो फोटोशूट फक्त लग्नाच्या अल्बमपुरता कामाचा ठरतो, रोजचा संसार करायला खराखुरा चेहरा कामात पडतो.
त्याच्यामुळे वरवरच्या ब्युटीला भाळून जाण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. आपली काय काय बलस्थान आहेत, आपल्या काय काय कमजोरी आहे, या तुम्हाला मला सगळ्यांना जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणून जी जी काही आमची बलस्थानं असतील ती अधिक ताकदीनं कशी वरती आणता येतील आणि काय काय आमच्या कमजोरी आहे त्याच्यावरती आम्हाला ओव्हरकम कसं करता येईल, त्याच्यावरती अजून आम्हाला समोर येण्यासाठी काय काय काम करावं लागेल हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यावं लागेल. आणि मला आनंद वाटतो अशा पद्धतीने काम करणारी माणसं आता समोर यायला लागली. यातला एक बाप माणूस मंचावर बसलेला आहे, म्हणजे ज्यांचं नाव गरजेचं नाही आहे, बाप म्हटलं की रावसाहेब, बरोबर ना, हे समोर येतात आहे. आपल्यातला एक माणूस IT मध्ये काहीतरी शिकतो आणि मी शिकलेलं ज्ञान माझ्या पुरतं न राहता माझ्या ग्रामीण भागात ते जावं, तिथे मी ते ज्ञान द्यावं, ते ज्ञान घेऊन माझ्या मुलांनी त्या माध्यमातून स्वतःचा रोजगार निर्मिती करावी, स्वतःच्या पायात उभं राहावी, हे स्वप्न बाळगतो. केवळ बाळगत नाही तर ते पूर्णत्वास आणतो. मला वाटतं आज मराठी माणसाने काय केलं पाहिजे, तर मी केवळ नोकरी मागणारा न राहता अनेक लोकांच्या हाताला नोकरी देणारा उद्योजक कसा होईल यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. कारण कायम मला असं वाटत राहतं हावरे साहेब की शेवटी प्रगती करायची म्हणजे काय आहे, मी एकटीने 100 पावलं पुढे जाणे ही प्रगती नाहीये. मी एकटी 100 पावलं चालत गेली ही प्रगती नाहीये, तर 100 माणसांनी मिळून एक पाऊल पुढे टाकणं ही खऱ्या अर्थानं समाजाची प्रगती ठरते. अर्थाने प्रयत्न करणारी, अशा विचारांनी प्रेरित होऊन काम करणारी मराठी माणसं, उद्योजक समाजात पुढे येणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं हाच खऱ्या अर्थानं मी उद्योजक होणार या फोरमचा उद्देश असावा. इथं बसलेला प्रत्येक उद्योजक, एक माणूस जेव्हा उद्योजक होतो तेव्हा तो फक्त एकटा उद्योजक होत नसतो, त्याच्या माध्यमातून हजारो माणसांच्या हाताला काम मिळतं. म्हणजे आता माझा खूप उदो उदो केला गेला, परंतु राजश्री पाटील हे एक नाव आहे. आज माझी गोदावरी अर्बन मल्टी स्टेट एक साधं उदाहरण घेतलं आपण तर मला बँकिंगचा बी पण माहित नाही. माझं आर्ट फॅकल्टीमध्ये एज्युकेशन झालेलं, शिक्षण माझं पूर्ण कला शाखेत झालेलं. दादांनी आता सांगितलं, आमचे कुटुंबीय आदरणीय राजेंद्रजी सावंत साहेब त्यांनी सांगितलं की मी नॅशनल खेळाडू आहे, माझं स्पोर्ट्समध्ये आयुष्य गेलेलं, त्याच्यानंतर मी सांस्कृतिक क्षेत्रात काम केलं आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यावरती नवरा राजकीय, त्याच्यामुळे राजकीय क्षेत्रात तिकडे काम करावं लागलं. हे करत असताना ग्रामीण भागात फिरले, ग्रामीण भागात बचत गट निर्माण झाले, पण तो बचत गट केल्याच्या नंतर पुढे काय, महिला पैसे गोळा करतात, बँकेत जातात, तिथे त्यांना कुणीही सन्मान देत नाही, त्यांचेच पैसे काढून घ्यायसाठी दिवस दिवस मजुरी करून तेव्हा त्या बायका उभ्या राहतात, त्यांना अवहेलना सहन करायला लागतात, बँकेत कुणीही सन्मानाने त्यांना बोलवत नाही, वागवत नाही.
हे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याच महिलांचा पैसा जर एकत्र केला आणि यांच्यातच यांच्या जर आपण वितरण केलं तर काही होऊ शकतं का? या छोट्याशा संकल्पनेतून गोदावरी अर्बनची निर्मिती झाली. 30 महिला, 3 बचत गट, 3 लक्ष एवढ्या भांडवलीवर सुरू केलेली आमची गोदावरी अर्बन आज आमच्या असंख्य ग्राहकांच्या विश्वासामुळे, माझ्या समस्त कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे केवळ 13 वर्षात आज गोदावरी अर्बननी 2600 कोटी ठेवींचा टप्पा पार केलेला आहे आणि 4,500 कोटींची उलाढाल आज संस्थेच्या माध्यमातून होते. तर ही काही मी एकटीने केलेली नाहीये, यात मी एकटी पुढे गेलेली नाहीये. आज 1600 कर्मचारी आहे, 3.5 लाख ग्राहक आहे आणि अभिमान वाटतो यात 1.25 लाख इतक्या महिला भगिनींना आम्ही त्यांच्या पायावर सक्षमपणे उभं केलेलं आहे. कारण काम करताना सुरुवातीलाच ठरवलं की मोठ्या व्यावसायिकांना आपल्याला गरज नाहीये पैसे द्यायची, आपल्याला सर्व छोटे छोटे जे स्ट्रीट हॉकर्स आहेत, जे गाडीवाले आहेत, जे फेरीवाले आहेत, जे भाजीवाले आहेत, छोटे छोटे व्यावसायिक जे आहेत, या व्यावसायिकांना आपल्याला उभं करायचं आहे, त्यांना आर्थिक पत द्यायची आहे. खासदार हेमंत पाटील साहेब तेव्हा खासदार असताना आम्हाला सांगायचे की आपल्या संस्थेने काम करत असताना ज्याची पत नाही त्याची पत निर्माण करायसाठी काम करणारी पतसंस्था म्हणून काम करायचं आहे. त्या लोकांसाठी आम्ही काम करत गेलो आणि आज अनेक व्यावसायिक आमच्या माध्यमातून उभे राहिले. हा किती मोठा आनंदाचा ठेवा आहे. आज मी या ठिकाणी आले तेव्हा येत असताना कायम माझी ही भूमिका असते. मला आतमध्ये रूममध्ये बसवलं गेलं, प्रमुख पाहुणे एकदम थाटामाटात बसलो आणि इकडे हावरे साहेबांचं भाषण चालू, मला आतमध्ये करमच ना. मी म्हटलं चुळबुळ माझी, म्हटलं नको नको तिथे साहेबांचं चालू आहे, तुम्हाला अगदी तुमचा कार्यक्रम होईल तेव्हा सन्मानाने नेऊ वगैरे. म्हटलं अहो त्यांचं ऐकायला मिळू दे, जेव्हा वेगवेगळी लोक त्यांचे अनुभव सांगतात तेव्हा त्या अनुभवांनी मी अधिकाधिक श्रीमंत होत जाते ना. आज ही सगळी लोक बोलली, या अनुभवाच्या श्रीमंतीवरती आम्ही वाटचाल करत आलो. त्यांच्या अनुभवाचे बोल घेऊन घेऊन पुढे मला काहीतरी काम करता येईल. आणि हे करत असताना आज अनेक लोकांना त्यांच्या पायावर उभं करता आलं. ज्यांच्या हातात सायकल होती त्यांनी टू व्हीलर घेतली, ज्याच्याकडे टू व्हीलर होते त्यांनी फोर व्हीलर घेतली, ज्याचं पत्र्याचं घर होतं त्यांनी सिमेंटचं बांधलं. हे किती मोठं आयुष्यात आपल्या संचित निर्माण झालं. आपण उद्योजक होतो, पैसा कमवणे हे आयुष्याचं कधीच ध्येय ठेवू नका. मी कायम सगळ्यांना सांगते, पैसा कमवणे इतकी सोपी गोष्ट कुठलीच नाहीये. तुम्ही नाक्यावर चौकात फाटके फुटके कपडे घालून उभे राहिला आणि चार माणसांकडे हात पसरले तरीही तुम्हाला पैसा मिळतो, बरोबर आहे की नाही? अनेक मार्गाने लोक पैसा कमवतात. पैसा तुम्ही काम करत राहा, कष्ट करत राहा, पैसा तुमच्या मागे येतो. परंतु मी काम करत असताना मी मेल्यावर किमान चार माणसांनी म्हटलं पाहिजे चांगला माणूस होता. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, तुकोबारायांनी काय सांगितलं? आषाढीची वारी चालू आहे पंढरपुराची. तुकोबारायांनी सांगितलं, शेवटचा दिवस गोड व्हावा त्याच्यासाठी केला अट्टहास. आपण मरताना किमान चार लोकांनी म्हटलं पाहिजे, अरे चांगला माणूस होता. कुणी भेटलं तर त्यांनी म्हटलं पाहिजे की याच्यामुळे माझ्या आयुष्यात चांगले दिवस आले, यांनी मला माझ्या पडत्या काळात उभारी दिली. म्हणजे अगदी काल परवाचं उदाहरण सांगतो तुम्हाला, अगदी परवाचं उदाहरण आहे. लोढा साहेब एक अत्यंत मोठा माणूस, खूप ताकदीचा माणूस, परंतु अडचणीची वेळ आली, प्रसंग आली आणि त्या अडचणीच्या काळात जेव्हा कुणीही त्याला साथ देत नव्हती तेव्हा आम्ही आमच्या संस्थेने त्याचा सगळा बॅकग्राऊंड बघितलं, सगळी हिस्ट्री बघितली आणि त्या काळात त्या माणसाला मदत केली. मदत म्हणजे लोन अप्रायझल, लोन दिलं, माणूस उभा राहिला, पायावर उभा राहिला, परंतु उभा राहिलेला असताना पुन्हा अडचण आली, त्याही काळात तो खाली कोसळला. कोसळला असताना सुद्धा आम्ही समजून घेत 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 अडचणीच्या काळातही त्यांना आधार देत देत तो माणूस पुन्हा पायावर उभा राहिला. आणि जेव्हा ते परतफेड करायची वेळ आली आणि त्यांनी सांगितलं की मी मुदतपूर्व काळात आता माझी परतफेड करू शकतो, तेव्हा जेव्हा आम्ही बसलो तेव्हा त्यांनी आम्हाला एका शब्दात सांगितलं की ताई तुम्ही फक्त तुमचा आकडा सांगा, मी एकाही शब्दाने घासघीस करणार नाही की मला एवढ्या वेळात सेटलमेंट करून द्या. याचं कारण की मी तो दिवस लक्षात ठेवील की ज्या दिवसात तुम्ही मला मदतीचा हात दिला होता संस्थेने. तो दिवस खूप महत्वाचा असतो मित्रांनो. परंतु तो दिवस कशामुळे आला? इथे काय सांगितलं गेलं होतं? क्रेडिबिलिटी, तुमची फेस व्हॅल्यू. एक छान शब्द तुम्ही वापरला होता की तुमचं नेटवर्क हे तुमचं नेटवर्क असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळ्यांनी काम करावं. मला माहिती आहे या ठिकाणी आदरणीय लोढाजी बसलेले आहेत, खूप लोकांना बोलायचं आहे, परंतु हे सगळं करत असताना दोनच गोष्टी मी तुम्हाला सगळ्यात महत्वाच्या सांगते की पैसा कमवायचा म्हणून काम करू नका असं जेव्हा सांगते. दुसरी महत्वाची गोष्ट, उद्योजक होत असताना, खरं म्हणजे उद्योगमंत्री चालले गेले इथून, परंतु तुम्हाला सगळ्यांना सांगते की कुठलीही उद्योग सुरू करताना, कुठल्याही बँकेत फाईल करताना, कुठलीही शासकीय योजना घेताना कुठली तरी सबसिडी मिळते म्हणून उद्योग सुरू करू नका. सबसिडीसाठी उद्योग सुरू करायचे असेल तर हात जोडून विनंती आहे, आयुष्यात कधीही तुम्ही वर येऊ शकत नाही. म्हणजे मी कुठल्या जातीचा उल्लेख करत नाही, कुठल्या जातीला हे करायचं नाही, उलट मी कौतुकाने सांगते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सिंधी समाज जेव्हा आपल्या देशाची फाळणी झाली फाळणी झाल्यानंतर निर्वासित म्हणून हा सगळा समाज भारतभर विखुरला गेला. त्यांना सिंधी पण म्हणत नव्हतो. आमच्या खेड्यापाड्यात रावसाहेब त्यांना निर्वाशी म्हणायचे. निर्वाशी, निर्वाशी म्हणजे निर्वासित. मी विदर्भातली आहे. निर्वासित म्हणून सगळे त्यांना हिणवायचे, त्यांना राहायला जागा मिळत नसत. चार बोचके घेऊन ही माणसं ज्या ज्या गावात जिथे जिथे मिळेल तिथे तिथे संधी टाक मिळाली तिथे तिथे गेले. घरी बायकांनी पापड लाटले, तळले, माणसांनी कॅरीबॅग मध्ये टाकून दारोदार जाऊन विकले. घरी बायकांनी काहीतरी करायचं आणि माणसांनी घरोघर जाऊन विकायचं. फार आधीचा विषय नाही, अगदी 25, 30, 40 वर्ष आधीच तुम्ही जाऊन बघितलं तर प्रत्येकाला ही गोष्ट आठवेल. आदल्या वर्षी हातात पिशव्या घेतलेला हा माणूस दुसऱ्या वर्षी सायकलवर विकायला लागला. तिसऱ्या वर्षी त्यांनी ढक्कल गाडी घेतली. चौथ्या वर्षी त्यांनी कुठेतरी एखाद्या नाक्यावरती एखादी पथारी पसरली, दुकान टाकलं. ज्या लोकांनी पडपे बांधून बांधून, म्हणजे पडपे म्हणजे लाकडाच्या ढलप्या बांधून बांधून आपलं घर बांधलं, त्यांनी टिनाच्या पत्र्यात बांधलं. हळू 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 आपल्या तोंडातली साखर आणि डोक्यावरचा बर्फ, विक्री कौशल्य, कष्ट, सातत्य, मेहनत, चिकाटी, जिद्द या गुणांच्या भरोशावरती आज या सगळ्या समाजाने प्रत्येक गावामध्ये स्वतःची कॉलनी उभी केलेली आहे. ज्यांनी रस्त्यावर टाकून माल विकला होता त्या प्रत्येकाचे 3-3 मजल्याची दुकानं झाले. झाले की नाही? सिंधी कॉलनी प्रत्येक गावात आहे. आमच्या मराठी माणसांनी आपल्या घरातले शेतीवाडे विकल्या, पैसे खर्च करून तिथेच कामाला लागलो. आज यांच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या, त्यांच्या बिल्डिंगला चहू बाजूनी वॉल कंपाऊंड आहे, तिथे वॉचमन म्हणून आपले पोरं कामाला आहे. यात त्यांना वाईट म्हणत नाहीये, मी त्यांचं कर्तृत्व आपल्या पुढे मांडते. हे वास्तव स्वीकारलं पाहिजे आपण सगळ्यांनी. कष्ट करण्याची कुठली सबसिडी मागायला गेली होती ही समाज? कुठल्या शासनाच्या योजना यांनी पदरी पाडून घेतल्या? आधी काम करायला सुरुवात केली, कष्ट करायला सुरुवात केली. निश्चित शासनाच्या योजना या सबसिडी या सगळ्या तुम्हा आम्हाला मदत करण्यासाठी आहे, परंतु कुबडी म्हणून नाही, तर मदतीचा आधार म्हणून. त्याच्यामुळे कृपया आपण सगळ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवून आपले कष्ट, आपली जिद्द, ज्या ज्या गोष्टींमध्ये काम करायचं त्याचं स्किल आम्हाला आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही लवकरच अशा पद्धतीच्या व्यावसायिकांसाठी इन्क्युबेशन सेंटर सुरू करतोय. हे एवढ्याचसाठी मी अनेक उद्योजक बघते, मुलांना करायचंय का करायचंय, पण करतात, पाठी लावणार. ह्या मोठं उद्घाटन, उद्घाटनाला मंत्री आलेच पाहिजे, आपल्या भागातला नेता आलाच पाहिजे, झॅक उद्घाटन झालं पाहिजे. मोठा पेंडॉल, जेवण खावण, फटाक्याच्या लढी, आणि कोण आला रे, कोण आला, कशासाठी आला? इकडे दुकानात 1 रुपयाची तुझा इन्कम नाहीये, उद्घाटनावर एवढा मोठा खर्च. दुकान लावा, व्यवसाय चालवा. मी सगळ्यांना सांगत असते, तुझ्या व्यवसायाची वर्षपूर्ती करायला मोठ्याला बोलव.
इतका अवाढव्य खर्च उद्घाटनाला, व्यवसायाचा व्य व माहित नाही, बाराखडी माहित नाही, धंदा कसा करायचा ते माहित नाही, तुम्हाला आर्थिक ताळेबंद कसा लागतात ते माहित नाही, तुमचं अकाउंटिंग तुम्हाला करता येत नाही, नफा तोटा कसा करायचा तिथून माहित नाही. आपण गल्ल्यावर बसायचं असतं, आपल्या गल्ल्यावर कोणाला तरी बसवायचं ना, आपण थांब जरा माझ्या नेत्याच्या वाढदिवसाला, बड्डे माझ्या भावाचा आपला केक घेऊन नेत्याच्या वाढदिवसाला, इकडे गल्ल्यावर काय व्हायला लागलं तुम्हाला कळतं. वर्कमॅनशिप डेव्हलप झाली पाहिजे. माझा व्यवसाय हा माझ्या मुलासारखा जपला पाहिजे. आमच्या महिला भगिनींना मला समीराताईंनी सांगितलं की तुम्हाला मी प्रश्न विचारला की महिला उद्योजकांनी कशा पद्धतीने आपला उद्योजक चालवला पाहिजे, कसा व्यवसाय नेला पाहिजे, आपल्या लेकरा बाळांना वाढवतो कसं चालवलं पाहिजे. एका वाक्यात महिला भेटतात, या महिला जेव्हा सांगतात की उद्योग करायचा ताई आम्ही सगळं करतो पण आम्ही घरात बसून करतो, हे कसं विकायचं ते तुम्ही सांगा. कसं विकायचं म्हणजे तुम्ही व्यवसाय करणार आणि तुमचं प्रोडक्ट मी दारोदार जाऊन विकणार आहे का? अरे माझ्या मुलीचं लग्न आहे तर त्या मुलीच्या लग्नासाठी नवरा मुलगा मला शोधावा लागतो ना. इतकं साधं आहे आणि छान शोधू शकता तुम्ही. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमच्या व्यवसायाचं मार्केटिंग करू शकता. त्याच्यामुळे आता नवनवीन मार्केटिंगचे फंडे शोधणं असतील, डिजिटल मार्केटिंग कसं करायचं ते शिकणं असेल, बँकिंग कसं शिकायचं ते शिकायचं असेल, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट असेल, ह्या अशा गोष्टी शिकायच्या, या नवीन नवीन गोष्टी शिकायच्या तयारी तुम्ही आम्ही सगळ्यांनी शिकलं पाहिजे. हे तुमच्या सगळ्यांमध्ये आहे महिला भगिनींनो, हे सगळं तुमच्यामध्ये आहे. आपल्या घरच्या शकूला स्वयंपाक येवो की नाही येवो, पण मुलगा बघायला आला की आपण छान सांगणार, अरे नाही आजचा शिरा ना आमच्या शकूनीच केला बरं का. हे असंच असतं सगळं. आपला व्यवसाय अशा पद्धतीने तुम्ही आम्ही सगळ्यांनी चालवणं ही आपल्या व्यवसायाला पुढे नेण्याची गरज आहे. आणि म्हणून हे सगळं होत असताना माझी माझ्या सगळ्या व्यावसायिकांना सगळ्यात पहिली विनंती आहे की तुम्ही आम्ही आर्थिक साक्षर असणं गरजेचं आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे काय? आर्थिक साक्षर म्हणजे तुम्हाला आम्हाला आमचा व्यवसाय किती रुपयात सुरू केला, त्याच्यावर खर्च किती झालेला आहे, त्याच्यातून मला इन्कम किती होतो, या इन्कम झालेल्या पैशांमधून मला पुन्हा इन्व्हेस्टमेंट काय करायचे आहे हे मला कळलं पाहिजे. धंद्याचं गणित जमलं पाहिजे. नाहीतर पुन्हा आम्ही त्याच्या बघा नाही मराठी माणसाला जमतंय का हे, येऊ दे बघून घेऊ ना पुढच्या पुढे, हे चालणार नाही. म्हणजे मी बँकर आहे हे मला सतत लक्षात ठेवावं लागणार आहे. माझ्याकडे लोकांचे पैसे ठेवलेले असतात, सातत्याने मला सांगावं लागतं की मी या संस्थेची विश्वस्त आहे, मी मालक नाही आहे. आज अगदी 20 बाय 20च्या रूम मध्ये सुरू केलेली माझी संस्था, नांदेड सारख्या भागात सुरू केलेली संस्था 5 राज्यांमध्ये काम करते, 102 संस्था आहेत.
आंध्रमध्ये, तेलंगणामध्ये, गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये, गोव्यात आणि आता मध्य प्रदेशमध्ये सुरू होत आहे. नव्हतं कळत तर मला, पण मला शिकावं लागलं. ही शिकायची तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे. मग वेगवेगळ्या लोकांना आपल्याला जोड, बरं सगळं आपल्याला जमलं पाहिजे का? नाही जमत ना. त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ लोकांसोबत तुम्ही आम्ही सोबत राहिलं पाहिजे. आपली संगत कोणासोबत आहे, आज कोणासोबत बसतो, आपलं उठणं बसणं कोणासोबत आहे, आपण ज्याच्यासोबत बसतो त्याचे विचार आपल्या डोक्यामध्ये येत राहतात. आणि म्हणून कायम लक्षात ठेवा की जो कायम कार्यप्रवण आहे, जो चांगल्या विचाराचा आहे, त्या माणसाची तुम्ही आम्ही संगत कायम ठेवली पाहिजे. आणि हे सगळं करत असताना कर्तृत्ववान लोकांना आपण कायम फॉलो केलं पाहिजे, कारण शेवटी संघर्ष आपला आपल्याला लढायचा आहे, आपल्याला स्वतःला पुढे जायचं आहे, आपल्याला आपल्यासोबत भांडायचं आहे. छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला, अकबर बिरबलच्या स्टोऱ्या सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे ना? एकदा अकबराने, राजाने बिरबलाला एक कोंबडा दिला. कोंबडा झुंजीचा कोंबडा असतो ना, तो झुंजीचा कोंबडा दिला आणि तो झुंजीचा कोंबडा दिल्यावर त्या बिरबलला सांगितलं, हा कोंबडा एक महिनाभर तुझ्याकडे नेऊन ठेवायचा. आणि हा कोंबडा नेऊन ठेवल्यानंतर एकच अट आहे, हा कोंबडा दुसऱ्या कुठल्या कोंबड्याला भेटला नाही पाहिजे, हा बाहेर निघाला नाही पाहिजे. एका रूम मध्ये बंद म्हणजे बंद, तो रूमच्या बाहेर निघता कामा नये. एका महिन्याच्या नंतर या कोंबड्याची झुंज दुसऱ्या कोंबड्यांसोबत होईल. हा जिंकला तर ठीक, पण जर तुझा कोंबडा हरला तर तुला राज्यातून बाहेर हाकलून देईल. याला झुंजायचं तर आहे पण बाहेर हाकलून देईल. बिरबलाने तर आहे राजाज्ञाच कोंबडा घेतला, बिरबल घरी गेला. एक महिन्यानी पुन्हा परत आला, सगळी जनता जमली आणि राजाने वॉच ठेवला होता बिरबलावरती की त्याचा कोंबडा कुठे तो प्रॅक्टिस करायला देतोय का, झुंजीची प्रॅक्टिस करावं लागते की नाही, झुंज शिकवावं लागेल कोंबड्याला, झुंजीची प्रॅक्टिस करतोय का, कुठे झुंजायला नाही का, घराच्या बाहेर पडलेला नव्हता कोंबडा. त्याच्यामुळे सगळे लोक जमले आणि ही सगळी झुंज सुरू असताना एक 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 झुंजीतला कोंबडा धारातीर्थी पडायला लागला आणि सगळ्यात शेवटी आला राजाचा कोंबडा, जो झुंजीमध्ये एक्सपर्ट झुंजवाला होता, तो झुंजायला लागला आणि बिरबलाचा कोंबडा त्वेषाने त्या कोंबड्यावरती तुटून पडला आणि 2 मिनिटात त्या राजाच्या झुंजीच्या कोंबड्याला धारातीर्थी पाडलं. राजा म्हणाला, असं कसं झालं, तुझा कोंबडा तर घराच्या बाहेर निघाला नाही, त्यांनी झुंजीची प्रॅक्टिस केली नाही, दुसऱ्या कोंबड्याला भेटला नाही, हा इतक्या चांगल्या पद्धतीने कशी काय झुंज लढला? तेव्हा बिरबलाने सांगितलं, महाराज जरी हा कोणा कोंबड्याशी झुंजला नसेल तरी घरी गेल्या गेल्या ज्या खोलीत याला मी बंद केलं होतं त्या खोलीच्या चारही भिंतींना मी आरशे लावून ठेवले होते.
त्या चारी भिंतीच्या आरशांमध्ये त्याला त्याचं प्रतिबिंब दिसत होतं. त्याला चारी बाजूला कोंबडेच कोंबडे दिसत होते. त्याच्यामुळे तो याच्यावर तुटून पडायचा, त्याच्यावर तुटून पडायचा, त्याच्यावर तुटून पडायचा, घायाळ घायाळ घायाळ. त्यांनी स्वतःची चोच धारधार केलेली होती. तो तरबेज झालेला होता झुंज करण्यामध्ये आणि झुंजेत तरबेज झाल्यामुळे त्यांनी आजच्या सगळ्या झुंजीतल्या कोंबड्यांना घायाळ करून धारातीर्थी पाडलेला आहे. त्यांनी स्वतःशी लढत स्वतःशी लढलेली होती. म्हणजे तुमची आमची लढाई बाहेरच्या लोकांशी नंतर असते, आधी स्वतःशी. म्हणून स्वतःशी लढायला आपल्या आतमधल्या ज्या काही दुष्ट प्रवृत्ती आहे, आतमधली कमजोरी आहे, आपल्या आतमधल्या ज्या काही आळशीपणा असेल, जो काही न्यूनगंड असेल, या सगळ्यांशी झुंज देऊन तुम्ही स्वतःतला आत्मतेज ओळखा, स्वतःतली जिद्द ओळखा आणि त्या ऊर्जेवरती त्वेषाने काम करून स्वतःतला उद्योजक जागा करून या महाराष्ट्राच्या भूमीला तुमच्या रूपाने एक नवीन किर्लोस्कर, एक नवीन हावरे, एक नवीन सावंत, एक नवीन मराठे असे अनेक बाप माणसं तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पुढे येऊ द्या, एवढंच तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. मोरे बंधू, मी मराठी उद्योजक यांचे मनापासून आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.